आज आपण नगरअध्यक्षाचा पदभार स्वीकारला तसेच उपनगरअध्यक्षांनी स्वीकृत नगर सेवकांची नियुक्ती झाली काय बोला आज, मकरद, आज नगर आज स्वीकृत नगर सेवकांची उपनगरअध्यक्षाची निवड झालेली आहे आणि आम्ही सर्वांनी मुक्ता नगरच्या विकासाचा अजेंडा घेऊन पाच वर्ष काम करणार आहे. मुक्ता विकासाचं विजन काय आहेला? मुक्ता काय पलट करण्याचं विजन असतं? हो मुक्ता नगरच्या विकासाचं विजन करायला आता पाच वर्षासाठी मान्य नगराध्यक्ष संजना पाटील आणि आज उपनगराध्यक्ष आमच्या शिरसाटाई दोन शिकृत सदस्य सगळे अपक्षसहित सगळे दहा अपक्षासहित चौदाच्या चौदा नगरसेवक या लोकांनी काल पदार स्वीकारला आज उपनगराध्यक्षांची निवड झाली शिकृत सदस्यांची निवड झाली दोन आज या लोकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गाव वेगळ्या पद्धती म्हणजे गावाचं डेव्हलपमेंट करताना आज डेव्हलपमेंट प्लॅन आपण तयार केलेला आहे आज पाणीपुढ्या विना आपण आपल्या गावामध्ये काम चालू आहे भूमिगत गटारींचं काम आपण करतोय गावाच्या प्रत्येक भागामध्ये प्रभागामध्ये त्या त्या प्रभागाच्या मूलभूत सुविधा समजून त्या कशा सोडवल्या जातील तो प्रत्येक नगरसेवक त्या प्रभागाचा नगराध्यक्ष पूर्ण शहरासाठी उपनगराध्यक्ष पूर्ण शहरासाठी एक चांगला प्रयत्न करते डीपी प्लॅनच्या माध्यमातून नवीन गाव जे पुनर्वसित होतोय पुनर्वसन डोक्यात ठेवून या गावाचा अतिशय सर्वांगीण विकास करत असताना जळगाव जिल्ह्यातलं अतिशय वैभवशाली परंपरा असलेलं हे गाव आहे आणि त्याच परंपरेनं साजस सा असं काम शिवसेनेच्या माध्यमातून नक्कीच होईल नगराध्यक्षांच्या माध्यमातून नक्की होईल